उमेद स्वयंसहाय्यता समूह बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या श्री गणपतीची मूर्ती विक्री करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद मैदान येथे स्टॉल उभारण्यात आले आहे. येथे विक्री करण्यात येणाऱ्या श्री गणेशाची मूर्ती विक्रीमध्ये दहा टक्के सूट दिल्याने जिल्हा आणि तालुका पातळीवरील विक्री स्टॉलमध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं दिसून येत आहे. बचत गटातील महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे, त्यांना लखपती दिदी बनवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षी हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
बोलू. नमस्कार, मी अ, मंगेश केदार, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आज उमेद अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत इथं जे गणपती मूर्तीचे आणि त्यासोबत गणपती बसवण्यासाठी लागणारे जेवढे काही शा साहित्य आहे त्याचे स्टॉल्स इथे जे लावलेले आहेत ते बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे. बघितल्यानंतर एक लक्षात आलं की खूप सुरेख प्रकारच्या मूर्ती ह्या महिलांनी बनवलेल्या आहेत आणि त्यासोबतच जूट बॅग आणि तत्सम साहित्य याची सुद्धा इथं उपलब्धता आहे. जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक म्हणून मी माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व बँकर्सला व आपले इतर जेवढे कस्टमर्स आहेत त्यांना एक अपील करतो, आवाहन करतो की तुम्ही जिल्हा परिषदचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी येऊन हे प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी आणि गणेश मूर्ती आणि त्यासोबत लागणारं साहित्य ह्या महिला बचत गटांनी तयार केलेलं साहित्य तुम्ही नक्कीच खरेदी करावं.
सर, नाव आपलं?
हां हां मंगेश केदार, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
नाव नाव सांगा.
इथं जेवढे उमेद अभियानांतर्गत जेवढे बचत गट आहेत
हो गया क्या?
त्या बचत गटांना बँकामार्फत नेहमीच कर्ज वाटप केलं जातं आणि ह्या कर्ज वाटपाचं विशेष म्हणजे एक सुद्धा अकाउंट एन पी ए नाही आहे. तर थकीत होण्याच्या अगोदरच उमेद उमेद अभियानांतर्गत जे जुडलेले डी आर डी एचे जिल्हा समन्वयक असतील, सी आर पी असतील, ते सर्व ते कर्ज खाते रेग्युलराईज करून घेतात. त्यामुळे बँकांनासुद्धा कर्ज वाटपासाठी कोणत्याच प्रकारची भीती वाटत नाही आणि महिला बचत गटांना शंभर टक्के बँकांकडून चांगला प्रतिसाद भेटतो.
आणखी सर, आता एक विचारायचं होतं, आता गणेश उत्सव आहे, यानंतर दसरा, दुर्गा, त्यावेळेस बी महिला वर्ष मूर्त्या बनवा बी काही आर्थिक मदत आपण करणार का भविष्यात?
धन्यवाद. नक्कीच, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की बँका आता इतक्या पॉझिटिव्ह झालेल्या आहेत बचत गटांना, महिला बचत गटांना खास करून कर्ज वाटपासाठी, की त्यांचं श- अं, नील एन पी आहे, म्हणजे शून्य टक्के एन पी आहे. बँकांना काय कर्ज वाटप हा बँकांचा बिझनेस आहे, व्यवसाय आहे. आम्हाला पैसे वापस येण्याशी मतलब आहे. आणि ह्या अशा प्रकारचे जर ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर आम्हालाही एक अ, उत्साह वाटतो की आपण आणखीन चांगल्या प्रकारे अ, ह्या महिला बचत गटांना, महिलांना मदत करावी आणि कर्ज वाटप करावं. त्यामुळे बँकांकडून कोणत्याच प्रकारची अडचण कर्ज वाप वाटपासाठी महिला बचत गटांना येणार नाही.
सर्व नागरिकांना नमस्कार. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय श्री आ अशोक शिरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्यातली सर्व उमेद टीम अ, ये- यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या गणेश मूर्तीचे जिल्हा स्तरावर बारा स्टॉल लावण्यात आलेले आहे. तसेच ग्रामीण भागात मोठ्या ग्रामपंचायतीवर आणि अ, तालुक्याच्या ठिकाणी प्रति तालुका पाच असे एकूण एकशे त्र्याऐंशी स्टॉल उमेदच्या महिलांनी तयार केलेल्या गणपती मूर्तीचे लावण्यात आलेले आहे. ह्या महिला स्वतःच्या हाताने तयार करून मार्केटमध्ये गणपती मूर्ती विकत असल्या कारणाने ह्या स्वस्त दरामध्ये त्या दहा टक्के सुटीनं विकत आहे. बाहेरच्या मार्केट रेटपेक्षा इथलचे गणपती मूर्तीचे रेट खूप कमी आहे. अ, आता जे दोन दिवसात आलेल्या ग्राहक आहे त्यांनी पण अ, आम्हाला सांगितलेलं आहे की बाहेर हीच मूर्ती जी हजार रुपयाला सांगताय ती तुम्ही सातशे रुपयाला विकताय. माननीय कलेक्टर सरांनी पण इथून मूर्ती बुक केलेली आहे. तर मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या गणेश मूर्तीची खरेदी करून या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करावा. मागच्या वर्षीही आमच्या सी ओ सरांनी हा उपक्रम राबवला होता पहिला वर्ष. त्या वर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला. मागच्या वर्षी आमची चार कोटी रुपयाची उलाढाल झाली. यावर्षी सी ओ सरांनी अंदाजे अपेक्षित सहा कोटी रुपयाची उलाढाल होईल अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि ती आमच्या महिलांनी दोन लाख एकावन्न हजार गणेश मूर्त्या तयार केलेल्या आहे. त्याच्यातून त्या पूर्ण विकल्यानंतर शंभर टक्के सहा कोटीच्या वरती आमची उलाढाल होणार आहे. तरी मी नागरिकांना आव्हान करतो की जास्तीत जास्त अ, ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेले गणेश मूर्ती खरेदी करून यावर्षीचा गणेश उत्सव सण साजरा करावा व त्या लखपती दिदी बनतील त्या अनुषंगानं त्यांना हातभार लावावा. धन्यवाद.
व गणेश मूर्तीच्या व्यतिरिक्त आणखी काही साहित्य
मी पूजेचे अ, साहित्य पण सर्व ठेवलेले,
सर रिपीट एक रिपीट आणखी पूजेचे साहित्य बी बचत गटामार्फत उपलब्ध आहेत का?
पूजेचे साहित्याचे स्टॉल पण आपण लावलेले आहे. तीन स्टॉल पूजेच्या साहित्याचे आहे. त्याच्यानंतर धूपबत्ती, अगरबत्ती, आसन, अ, तो पाट, सर्व म्हणजे गणेश मूर्ती बसवताना ज्या ज्या गोष्टी लागणार आहे ते सर्वांचे स्टॉल आम्ही लावलेले आहे. बारा स्टॉल हे गणेश मूर्तीचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे पाच स्टॉल आहे त्याच्यासाठी आम्ही पूजेच्या साहित्याचे स्टॉल पण लावलेले आहे आणि उद्यापासून आमचा पेढ्याचा स्टॉल पण लागणार आहे. त्याच्यात आम्ही मोदक ठेवणार आहे पेढ्याच्या स्टॉलमध्ये. आमच्या खुलताबादच्या एस एच जी पेढे तयार करतात, तर त्या मोदक म्हणून इथं पेढे पण स्टॉलला विकणार आहे. त्याच्यानंतर पिशोरमधला आमचा एक स्टॉल आहे की ते फळं, पाच फळं जे गणपतीला लागणार आहे त्याचा पण स्टॉल उद्यापासून पाच फळांचा आमच्याकडे येईल. तर आमच्या ह्या कॅम्पसमध्ये सर्व गणेश मूर्तीपासून तर पूजेचे साहित्य, फळं, पेढा, प्रसाद सगळंच भेटेल.
आणि जिल्हा परिषदतर्फे तुम्हाला आणखी काय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत?
जिल्हा परिषद मार्फत आता ह्या महिला ज्या गणेश मूर्ती विक्री घेण्या घेऊन आलेल्या आहे, आता यांचं ना इथं घर आहे ना कोणी पाहुणे, तर त्यांच्यासाठी सी ओ सरांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून ह्या महिलांची राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना दोन वेळेचं जेवण, चहा आणि नाश्त्याची व्यवस्था शासनामार्फत केलेली आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सचिन सोनवणे, मी जिल्हा व्यवस्थापक संभाजीनगर.